नमस्कार मंडळी, तर आमचा चॅनल आहे Awaghade family vlog, त्याच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही बनवणार आहे स्पेशल Misal Pav. तर ती Misal Pav बनवण्याचं कारण असं आहे की ही Misal Pav माझ्या घरातल्यांना सर्वांना आवडते, म्हणजे माझे मिस्टर, मुलगा, मुलगी यांना सर्वांना आवडते. तर आपण ते आज पाहणार आहोत. तर चला पाहूया आपण मिसळपावचं साहित्य. चला तर आपण पाहणार आहोत आज आपलं मिसळपावचं स्पेशल मिसळपावचं साहित्य. तर मी घेतलेली आहे 150 ग्रॅम मटकी घेतलेली आहे. त्याच्यासाठी 2 कांदे घेतलेले आहेत, 2 टमाटर घेतलेले आहेत, थोडंसं एक 50 ग्रॅम सुकं खोबरं घेतलेले आहे, ते बारीक कट करून घेतले, 5-6 लसूण पाकळ्या आहेत, थोडंसं अद्रक अर्धा इंच घेतलेलं आहे. आणि हे मसाले घेतलेले आहेत मी, हे लाल मिर्च पावडर घेतलेले काश्मीरी 1 चमच, हे लाल मिर्च पावडर घेतला आहे, हा गरम मसाला घेतला आहे, धनिया पावडर घेतलेले आहे. तर आपण आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे मटकीमध्ये. मटकी आपण शिजवून घेणार आहोत 4-5 शिट्ट्या. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला अर्धा चमच मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालून घेणार आहे अर्धा चमच आपण. तर आता आपण हे झाकण लावून घेऊ याचं आता आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. तर आता आपण याला गॅसवरती याच्या 3-4 शिट्ट्या काढून घेऊ. तर आता आपण पुढचं करणार आहोत, हे 2 मी कांदे घेतलेले आहेत ते कट करून घेणार आहेत उभे, आणि हे बारीक टमाटे करणार आहेत छोटे मीडियम साईजचे. आणि हा मसाला मी खोबऱ्याचा जो घेतलेला आहे तो जरा खोबरं गरम करून घेणार आहे आणि हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर आता आपण हे बारीक कांदे करून घेऊन टमाटर. तर चला मंडळी, मी हा एक 2 कांदे असे उभे कापून घेतलेले आहेत, असा टमाटर बारीक करून घेतलेला आहे. तर आता आपण मसाले आपले भाजून घेऊया. तर आपले कढई गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये आता मी हे सुक्कं खोबरं घेणार आहे भाजून. तरी मी आता एक सुक्कं खोबरं भाजून घेते. असं थोडंसं लालसर झालं की आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. त्याला आपण काढून घेऊया.
आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं तेल कांदा भाजण्यासाठी. त्याच्यामध्ये हा कांदा आपण भाजून घेऊया. तर मिसळ पावची आपण रेसिपी बनवत आहोत. शिट्ट्या होत आहेत आपल्या मटकीच्या. तर तुम्हाला जर आमच्या अजून रेसिपी पाहायच्या असतील तर आमच्या Awaghade फॅमिली ब्लॉगवरती जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन करा, म्हणजे तुम्हाला आम्ही ज्या नवीन नवीन रेसिपी टाकतो ते तुमच्यापर्यंत पोचतील. तर तुम्ही आमच्या Awaghade फॅमिली ब्लॉग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण असा हा लालसर कांदा भाजून घेणार आहोत. हा असा लालसर कांदा झाला की याच्यामधले आपले हे लसूण पाकळ्या आणि हे आपलं बारीक मीडियम साईजचं केलेलं अद्रक याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि हा मीडियम साईजचा कापलेला टमाटर. मस्तपैकी असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता चौथी शिट्टी होईल तर आपण कुकर बंद करून घेऊ, नाही तर हा मसाला आपण वाटण्यासाठी तयार आहे आपला.
तर आता आपल्या शिट्ट्या पण झाल्या आहेत, गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपला मसाला पण परतून झालेला आहे. तर आपण गॅस बंद करून याला थोडा वेळ थंड करू आणि मिक्सरमध्ये काढून घेऊया. तर चला मंडळी, आता आपण हे मी भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे, त्या अगोदर थोडंसं मी बारीक करून घेणार आहे, कारण बारीक होत नाही, तर बारीक करून घेणार आहे मी ते. आणि त्याच्यानंतर मग हा मसाला याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. तर चला आपण आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. चला मग हे बघा, असं हे बारीक करून घेतलेलं आहे मी खोबरं. तर आता याच्यामध्ये आपण हा मसाला घालून घेणार आहोत. तर याला पण आता आपण मिक्सरमध्ये काढूया. तर मग आपला हा असा मसाला वाटून तयार आहे. हा असा बारीक करून घेतलेला आहे मी मसाला. तर आता आपण मसाल्याला फोडणी देऊया. तर आपली मिसळची उसळ शिजून तयार आहे. हे आपली अशी मिसळची उसळ शिजलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, मस्त कट आला पाहिजे, 2 ते 3 चम्मच तेल टाकून घेणार आहोत कढईमध्ये. कढई गरम झालेली आहे आपली. तर मस्त कट आला पाहिजे चमचमीत, तर त्यासाठी थोडंसं जास्त तेल घालायचं. तुम्हाला जास्त आवडत नसेल तर तुम्ही घालू नका, थोडंसंच घाला. तर मस्त असं तेल गरम झालं याच्यामध्ये आता हा पण बारीक केलेला मसाला, कांदा, लसूण, अद्रक, टमाटा टाकलेला हा मसाला याच्यामध्ये परतून घ्यायचा आपल्याला. व्यवस्थित असा हा मसाला परतायचा आहे आपल्याला. तर Awaghade फॅमिली ब्लॉगमध्ये तर आपलं तुमचं मनोरंजन पण केलं जातं. आमच्या छोट्या छोट्या कॉमेडी पण असतात, शॉर्ट असतात, ब्लॉग असतात आमचे छोटे छोटे, तर ते पण तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता. आणि हे आमच्या अशा रेसिपी तर चालूच आहेत, त्या पण तुम्ही पहा. तर याच्यामध्ये आता आपण हे घालणार आहोत मसाले सर्व.
मस्त व्यवस्थित परतून घ्यायचा मसाला आपला मिसळ पावचा. व्यवस्थित परतून झाला याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेली मिसळ टाकून घेणार आहोत. मस्त असा शिजला पाहिजे आपला मसाला, मस्त टेस्टी लागतो. त्याच्यामध्ये थोडंसं आपण घालून घेणार आहोत मीठ अर्धा चमच. तुम्हाला जशी चवीनुसार कमी जास्त मीठ लागत असेल तसं तुम्ही घालून घ्या. मस्त आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, मस्त असा सुगंध पण येतोय आपल्या मिसळ पावचा. तर त्याच्यामध्ये आता हे आपण घालून घेऊया शिजवलेली मटकी. तुम्हाला पातळ घट्ट कशी हवी असेल तशी तुम्ही मिसळचं प्रमाण वाढवू शकता पाणी घालून. आता आम्हाला पातळ हवी असते तर आम्ही पातळ करतो. तर तुम्ही मिसळचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. आपल्या घरगुती मसाल्यामध्ये होणारी मिसळ पावची भाजी आहे. थोडक्यात आणि स्वस्त आणि मस्त की साधारण लोकांना पण आपले परवडणारीसारखे आहे की थोडक्यात होऊ शकते बाबा. चमचमीत चटकदार अशी स्पेशल मिसळ आपली आता रेडी आहे. त्याला मस्तपैकी एक दणकून उकळी येऊ द्या. मग आपली आहे तयार स्पेशल मिसळ.
आपल्या मिसळला दणकून उकळी आलेली आहे. तर पहा कशी मस्त तरी आलेली आहे आपल्या मिसळला. तर आता आपण मिसळ खायला घेऊया. तर आमची मिसळ कशी तुम्हाला वाटली ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आमच्या Awaghade family blog. तर पहा मंडळी, आपली Misal Pav तयार आहे. स्पेशल Misal Pav जी माझ्या मुलांना आणि मिस्टरांना आवडते. तर तुम्ही पण एकदा करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी झाली आहे आपली Misal Pav. Awaghade family blog YouTube channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला. मंडळी, आपली ही अशी मिसळ पावची प्लेट तयार आहे. तर मी मिसळमध्ये मगाशी शेव टाकली नव्हती, तर आता ही आपण शेव टाकून थोडासा वरून कांदा टाकून घेतलेला आहे. तर ही अशी आपली स्पेशल मिसळ पावची प्लेट तयार आहे. तर खाऊन बघा, छान अशी बनलेली आहे आपली मिसळ पावची रेसिपी.